काय म्हणताय?
शेंगदाणा बारीक करून द्या.
किती द्यायच्यात इथं?
20 किलो.
आता पोतच आणलंय मामांनी. <laughs> चला तर देते या. अगं बाया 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 बाया, ह्याला घमेली लागते नाही, थांबा घमेली आणते. हा तात्याची कुठं लावायचं मग, आपलंच इथं म्हणल्यावर.
नाही, लावायचं नाही विषय. कोणाला आवड थोरलेल्या का जास्ती, कोणाला कोणाची.
नाही तसं काय नाही आमच्यात. अयो मिरच्या बी आहेत वय.
मग आता ते काय तिखट नको का? का मीठ टाकायचं नुसतं?
शिंग वेगळंच कच कच.
कचच करायच्यात का?
ती वेगळं म्हणजे आमटी.
ही भाजलेलं.
बर.
आणि ही आहे का नाही लय बारीक करायचं.
नाही दोन्ही नाही करत, करते मापा.
नाही ती बारीक करायची.
आमटीला बारीक कर.
कसं आहे मग मामा, आहे का व्यवस्थित सगळं बांधकाम?
हो ओके. हो.
आणि कोणी सांगितलं तुम्हाला माझ्याकडे मोठा मिक्सर आहे म्हणून?
अरे आय का गावात काय चाललंय ते माहित नसतं म्हणजे नाही म्हणलं.
कुठे का काय आम्ही.
<laughs> जुनं पुढारी इथं आमचं, जुनं पुढारी.
हा.
असू दे देते, पण तुम्हाला आवडलं ना सगळं इथलं?
ओके. अरे मला तर म्हणलं ही नसेल त्यांचं नसेल.
याला तर माहित नव्हतं मला आहे.
ते तवा पत्रा होता तवा आलतो, त्याच्यावर कशाला आली?
लई वर्ष झालं आल्याला तुम्ही मग.
हा ते नदी अशी पडली.
लय लांबची लांब होती वसरी. चला देते बारीक करून.
ह्याची तुमची ते आतलं काढायचं.
नाही आतलं काय ते बा ह्याला घासायला असं झालं. शेंगदाणा किती मिनिटात झालं हो मामा बारीक करून? 10 मिनिट, 10 ते 12 मिनिटं गेली मैत्रिणींनो.
बाबा हा.
ही किती किलो होतं शेंगदाणा?
ते सारं 20 किलो आहे.
20 किलो. 20 किलो म्हणजे हे 3 पायल्याचं घमेलं आहे बरोबर.
दोन्ही. हा.
15 किलोचं घमेलं आहे ही.
हा.
आणि हे काय तर हो का ह्याच्यामध्ये ना 10च मिनिटात झालं.
ती भांडं का बारकं होईल.
लय मोठं आहे, 5 लिटरचं आहे हे.
हा.
ही शेंगदाणं उपवासाला खिचडीला आणि हे आहे तर आमटीला.
बर.
आता मिरच्या बारीक करू.
हम्म.
छान काढलेला. कधी आलाय का आत्ताच?
अगं ह्यो बाजू पिशवी.
धर मग
काय?
लाडू उपासाचा.
बस बस बस, नको लय फराळाची.
ये मामा या. तात्या बोलव त्यांना. दिस पप्पा अजून 2 लाडू आणावं. धर हा ग, धर ग, उपास आहे आज.
धर गं.
खा
मला नाही उपाधी.
खा खा.
केवढी खाल्ली.
अजून आणावं दिस पप्पा, 2-3 आणा.
बस अगं, हे नको काय, मला नाही आवडत एवढं गोड.
ती किती आली घेऊन वय, कशाला गा आणायचं?
बघ गौरे, मामाच्या शिवाय मया नाही का नाही? मावशी दिलेली भेंडीच अजून हाय अगं.
मग अगं शिजत देणार झोपच येणार रस्ता आली ती दिवशी गर्दीत.
कुणाचं? बया लय माया.
मग हो बाजारात नाही मी तशी झाली.
बस थांब, पाणी देते. ओळखीचं होतं का?
हा?
ओळखीचं?
तुला ओळखीचं कोण आहे आता त्यांच्याशी? ते मुसलमानाचं.
एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओ गोकुळाष्टमी या.
<laughs> मुकुट अष्टमी का?
आज कृष्ण जन्माष्टमी या.
हो.
घ्या एकादशीच्या हार्दिक.
गोकुळ जन्माष्टमीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. फराळाचा खाऊन घ्या. आणि फराळ किती वाजता चालू झाले बघा.
12 वाजले त्याच्यावर 3-4 दिवस झालं 12 वाजले.
खाल्ल्यावर
बघा तिकडं वाजल्यात 12
खाल्ल्यावर संध्याकाळी जेवत नाही आणि दिवसभर उपाशी राहिल्यावर बाजारात
आणि इकडं 13 वाजता फराळाचं चाललंय.
अहो ती 12 वाजले घड्याळात. 15 दिवस झालं, 15 दिवस झालं घड्याळ संपलेलं. शिल
बंद पडलंय.
आता शिला
उरक लवकर की काळ्या फराळासाठी थांबला. काळ्या फराळ खा ना आता.
त्याला राग आलाय.
तिथे जाऊन
मालकाने घेतलं दूध पिऊन.
हम्म?
आज काळ्याला यांना उपास आहे, मालकाने घेतलं काळ्याच्या वाटणीत दूध पिऊन. काळ्याला दूधच नाही. काय नाही, आता बघा खिचडी केली मस्तपैकी. मामाची आली या. आता करायचं आम्ही मामाची आता जाणार आहे. तिला बस म्हणलं तर बसा ना, तेव्हा तिथं ती तिला कामच लागतं. कुठे गेलं तर तिला सुखच नाही.
नाही मला काय इच्छा पाहिजे.
आता मामाच्या सुख घेऊन काय करायची?
बरोबर आहे तुमचं. तुमचं ते काय चुकतंय? सुख घेऊन काय करायचं?
हा
हा नाही दाजीच बरोबर.
घ्यायच टायमाला नाही घेतलं. इकडं धावपळ तिकडं धावपळ.
बायांना कवा सुख नसतं.
हातपाय चालते तेव्हा सुख नसतं. काम करायचं असतं, नाही तर हातपाय आकडून बसतात.
काय मग बापू, ए बापू,
हे बापू आणि हे बापूची आई
सोना काय झालं? मी बापूची आई.
सांभाळ करते म्हणले आहे ना, कोण सांभाळते त्याला?
तुम्ही फक्त ऐका.
ऐकायचं काय जावा बघायचं बी त्याच्याबरोबर. नाही काय ऐकायचं नाही, घ्यायचं नाही, खायचं नाही, निक बघायचं.
दाजीला आज आनंद झाला.
हो का निक बघायचं बघायचं.
आता दाजी समोरच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ काढा. तुमचा तोंड तुमचं तोंड. मामाची आई निघाली आमची.
हम चले MIDC.
किती वाजता? आणि लगेच माघारी या 7 वाजता.
मोबाईल झाला स्विच ऑफ. किती वाजले ते कळना.
7 वाजता या. कुरिअर तोवर पॅकिंग करून ठेवते. लय लोड आहे मला आज.
हो, तू.
मामाच्या ती गेली. सकाळपासून माणसं वाट लावत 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 दोन वर काटा गेलाय आता. कुठं कुठं दिवा लावू? आणि झोप लागली आता. खाल्लं खिचडीन दहीन साखरन खाल्ली होती, मला लागली झोप. मला आजच्या दिवस लय टेन्शन आहे मैत्रिणी. आजच्या ऑर्डर गेले का नाही मग नाही काय टेन्शन. तवर लय टेन्शन आहे. शेंगदाण्याचं लाडून, हे डिंकाचं लाडून, खजुरीचं लाडून लय पोच करायचं आहे. मसाला आजच्या दिवसापुरता मसाला आहे, उद्याच्याला टाकाय मसाला नाही. आता काय करते, गडीभर झोपते. हाड गडीभर झोपते आणि मग पत्त लिहिते. मग पुढच्या कामाला लागते. संध्याकाळी जसं काटा पळन का नाही 6वर 7वर तशी मग मी लय नेटाने पळते. कुरिअर काय 9 वाजेपर्यंत चालू असतं, 8:45 वाजेपर्यंत गेलं तरी चालतं, पण लवकर जावं लागतं. पार्सल लय असते त्याच्यामुळं मग आजचा लोड उद्या जातो ना, त्याच्यामुळं. बघू आता. असू द्या, तुम्हाला कशाला मी डिस्टर्ब करते काय कळानाच मला तर. शेंगदाण्याचे लाडू 3 किलो केले पण ते पुरले नाहीत, त्याच्यामुळे आता परत करायचे चालू केले. तुम्ही म्हणता ना का ही काय आहे? काय नाही, खजूर आहे ना, खजूर ठेवते त्यातमध्ये, मग त्यातच शेंगदाणे ठेवले ते. आता इकडे डिंक या आणि हे अजून आता 2 किलो शेंगदाणे आणले आहेत, अजून करायचे आहेत लाडू. 5 किलोची ऑर्डर आहे. खजूरच्या लाडूची लई पण लेकीने खजूरच नेली गाडीत टाकून. मग आता ताईंना म्हणलं दीदी असतोपर्यंत होते आणि तेवढं 2-3 किलोचं करू. हा डिंक आहे ना मैत्रिणीनं तळून झाला. तुम्ही म्हणसान हे आका काळं काय दिसतंय, पण ती कमी गॅसवर तळला ना तरी कधी कधी असा काळा होतो तो. तर दीदी ही पूर्ण तुपात तळलेलं आहे, बघू शकता. कढई लई काळी झाली कारण का दिवसभर त्यातच ही भरणी अख्खी गेली जवळजवळ. हो का, हे लाडू केले आणि हे एवढ्याला. तर शेंगदाणे आता भाजलं तर लाईट यायची वाट बघतोय, तोपर्यंत मी आता खजूर आणि खाय का बघती, नाही तर आपले ॲड्रेस लिहायला बसती. आले की काजून बदाम तळलं, विलायची बारीक केली की विलायचीचा पुडा आलाय माझा. हो का, ही विलायची असते मैत्रिणींना, बघू शकता. म्हणजे हीच आम्ही मसाल्याला पण हीच वापरतो, काजू बदाम जे असतात तर त्याला वापरतो, फक्त ह्या लाडूला नाही विलायची वापरत, ह्याला वापरल्यावर चव नाही देत, खजुरीच्याला नाही, डिंकाच्याला वापरतो. चला पत्त लिहिते मी आता. आयो.